नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यापुढे एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे YouTube संदर्भामध्ये. मी जेव्हा YouTubeमध्ये काम करायला लागलो त्यावेळेस मला YouTubeबद्दल काही माहिती नव्हती, कम्युनिटी गाईडलाईन्स माहीत नव्हत्या आणि <clears throat> त्यामुळं माझे तीन चार चॅनल डिलीट झाले. निराश होऊन मी YouTube सोडून देऊ लागलो, परंतु पुन्हा एक नवीन ईमेल I D open केला आणि त्यावर ऑफिशियल balasahebgadhekar म्हणून मी नवीन चॅनल ओपन केलं आणि त्यावर लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ मी टाकत गेलो. आणि जो YouTubeचा क्रायटेरिया एरिया जो राहतो मॉनिटायझेशनचा, एक हजार सबस्क्रायबर, चार घंटे वॉच टाईम, चार हजार घंट्याचा वॉच टाईम आणि हे दोन्ही चार हजार घंटे वॉच टाईम नसेल तर वन करोड यूज शॉर्टवर जर जो व्यक्ती घेऊन येईल आणि एक हजार <clears throat> subscriber, finally त्यांचं चॅनल monitaize होईल. हे दिसायला सोपं आहे, पण परंतु हा क्रायटेरिया लवकर काहींचा कंप्लीट होत नाही. काही एक वर्ष लागते, दोन वर्ष लागते, तीन वर्ष लागते. मी अवघ्या सहा महिन्यामध्ये माझा क्रायटेरिया कंप्लीट केला. शॉर्ट टाकत गेलो, लाँग व्हिडिओ टाकत गेलो. माझा शॉर्ट शॉर्टवर चॅनल माझं monitaize झालेलं आहे. फायनली बघू शकता तुम्ही, मी तुमच्या माहितीस्तव इथं स्क्रीनशॉट लावलेला आहे. माझं फायनली चॅनल माझं monitaize झालेलं आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे तीस हजार सबस्क्रायबर झालेलं आहे माझे. मी या सर्व सबस्क्रायबरचा मनस्वी असं धन्यवाद व्यक्त करतो. असंच तुम्ही काम करत राहा, YouTubeकडून पैसे कमवत राहा. YouTubeकडून पैसे मिळत असतात हे मला आज कळलं आहे. monitaize झाल्याच्या नंतर मी भरपूर जणांचे व्हिडिओ बघत गेलो, परंतु मला त्या व्हिडिओमधून कुणीही खरं सांगत नाही. मी आज तुमच्यापुढे एक खरी कहाणी घेऊन आलेलो आहे. YouTubeमध्ये काम करणं सोपं आहे, निराश होऊ नका. चॅनल डिलीट होत असतात कारण की कम्युनिटी गाईडलाईन बहुतेक मुलांना माहीत नाही, बहुतेक यूट्यूबरला, नवीन यूट्यूबरला माहीत नाही. त्यामुळे तुम्ही कम्युनिटी गाईडलाईन फॉलो करा. जर तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईनबद्दल एक माझ्याकडनं जर खरा व्हिडिओ लागत असेल तर मी मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच खऱ्या कहाणीमध्ये मी तुम्हाला खरी कहाणी घेऊन YouTubeच्या कम्युनिटी गाईडलाईनबद्दल एक खरा व्हिडिओ घेऊन येईल. आणि आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने फायनली माझं चॅनल monitaize झालेलं आहे. मी सर्व YouTube फॅम फॅमिलीचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.